हो, विहीर जी आहे ती विहीर किती फूट बांधलेली आहे?
ही एकशे तीस फूट खोली.
एकशे तीस फूट.
हो, सत्तर फूट.
आणि बांधकाम किती आहे? सत्तर फूट कड्यामध्ये.
हो,
अं, तर किती खर्च किती आला असं आणि कधी केली होती?
ही आता मी केली होती दोन हजार नऊ मध्ये आणि साधारण त्यावेळेस एक आठ नऊ लाख रुपये मला खर्च आला होता.
बर, आठ नऊ लाख रुपये.
हो
आणि अं, जे बोर घेतले तुम्ही, या बोर किती घेतले या विहिरीमध्ये?
हो, याच्यामध्ये मी आता परत त्रेपन्न बोर घेतलेले आणि ते स्वतः मी केलेले मशीन घेऊन.
स्वतः मशीन घेऊन तुम्ही आणि अजून म्हणजे दोघं जणांनी म्हणून.
हो, आणि पाहुणे दोघं जणांनी जवळपास पंचावन्न बोर मारलेले मी याच्यात त्रेपन्न बोर, साधारण दहा बारा हजार फूट आड्या बोरचं काम झालं यावेळी.
आणि किती मारले बोर? बारा हजार, पूर्ण बारा हजार फूट.
फूट, बारा हजार फूट.
वा वा वा. आणि बारा हजार फुटामध्ये मग पाणी वगैरे लागलं का नाही?
त्यातलं जवळपास नव्वद टक्के बोर हे कोरडेच होते आणि एक क्वचित चार पाच बोर असे होते की त्याला एक साधारणतः लहान म्हणजे खूप म्हणजे दिवसभरामध्ये एक साधारण दोन हजार किंवा तीन हजार लिटर पाणी जमा होईल.
बर, फक्त.
बस बस
तर आजूबाजूला तर पाणी भरपूर आता अगदी रान सडले तुमच्या आणि याच्यामध्ये पाणी नाही, काय कारण?
हो, आमची शंभर टक्के चोपन्न जमिनी आणि शंभर फुटापर्यंत ऐंशी फुटापर्यंत काळी माती आणि या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नाही.
बर बर बर
परंतु आता आमचा हा पट्टा आहे पाच एकर एस आर डीचा, मागच्या चार वर्षापासून इथं नोटील फार्मिंग मी करतो आणि इथं पूर्ण <clears throat> जागेलाच पूर्ण जमीन हलवाहलव केल्यामुळं पाण्याचा निचरा आमचा उत्तम वाढलेला माझ्या शेताचा.
हो हो.
आणि या ठिकाणी जो आपण <clears throat> आतापर्यंत माझा अनुभव असा आहे की ह्या या विहिरीमध्ये मी बावन्न फुटापर्यंत पाणी पातळी बघितलेली, पण मग आता
म्हणजे एस आर टी मुळे तुमची पाणी पातळी पण वाढली,
हो हो आता ह्या ह्या विहिरीची आता ह्यावर्षी सत्तर फूट पाणी पातळी आलेली आहे. म्हणजे आतापर्यंत बावन्न फुटाच्या वरती कधी पाणी वरती कधी झालं नाही, यावर्षी सत्तर फूट पाणी विहिरीमध्ये आलं.
त्याचं कारण?
जे आसपास जमिनीचा निचरा, ज्या जमिनीचे शेतामध्ये गांडूळ वाढले आणि गांडूळ चार ते पाच फुटापर्यंत खोल जातात आणि जो पावसाचा पाऊस पडतो तो पूर्णपणे पाऊस वाहून न जाताना पूर्ण जमिनी जिरतो आणि निचरा शक्ती जमिनीची वाढल्यामुळे हे वरतूनच विहिरीला पाझर सुरू झाले आता.
हम्म. हे पहिले नव्हते, म्हणजे तुम्ही एस आर टी केल्यानंतर हे चालू झाले का?
हे ह्याही अजिबात नव्हते. हो, ही चालू झाल्यानंतर आधी पूर्ण विहीर ही ड्राय दिसायची आणि फक्त खडकामधलंच पाणी तुम्हाला दिसायचं.
बर बर बर. म्हणजे एस आर टीनी हा सुद्धा फरक तुमच्या शेतीच्या बाबतीत झाला बा, हा एक फायदाच आहे समजा.
हो हो, बरोबर, फायदाचे फायदाचे. भले आपलं हा पाणी तुम्हाला मार्च एप्रिल मध्ये नाही पुरणार, परंतु हे पाणी तुमच्या खरीपच्या भरणीसाठी सुरुवातीला जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तरी पुरत तरी खूप झालं.
बर, नक्कीच नक्कीच. तर हा सुद्धा फायदा जो आहे तो एस आर टी शेतकऱ्यांना लक्षात येतोय. तर नक्कीच आपणही असे काही प्रयोग करत असाल तर नक्कीच करायला पाहिजे, फायदा होईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.